आज आपण मुळाक्षरांना दूसरा उकार देणार आहोत. दुसरा उकार म्हणजेच उ उसातला. याला आपण दीर्घ उ असे म्हणतो. दीर्घ उ म्हणजे दुसरा उकार. पहा, क, कला दुसरा उकार कु, ख, खला दुसरा उकार खू, ग, गला दुसरा उकार गु, घ, घला दुसरा उकार घू, च, चला दुसरा उकार चू, छ, छला दुसरा उकार छू, ज, जला दुसरा उकार जू, झ, झला दुसरा उकार झू, ट, टला दुसरा उकार टू, ठ, ठला दुसरा उकार ठू, ड, डला दुसरा उकार डू, ढ, ढला दुसरा उकार ढू, न, नला दुसरा उकार नू, त, तला दुसरा उकार तू, थ, थला दुसरा उकार थू, द, दला दुसरा उकार दू, ध, धला दुसरा उकार धू, न, नला दुसरा उकार नू, प, पला दुसरा उकार पू, फ, फला दुसरा उकार फू, ब, बला दुसरा उकार भू, भ, भला दुसरा उकार भू, म, मला दुसरा उकार मू, य, यला दुसरा उकार यू, र, रला दुसरा उकार रू, ल, लला दुसरा उकार लू, व, वला दुसरा उकार वू, श, शला दुसरा उकार शू, श, शला दुसरा उकार शू, स, सला दुसरा उकार सू, ह, हला दुसरा उकार हू, ळ, ळला दुसरा उकार ळू, श, शला दुसरा उकार शू, ञ, ञला दुसरा उकार न्यू. आता आपण उच्चारानुसार कु ते ज्ञू पाहूयात. क याला उ बोलायचं. या चिन्हाला, दुसऱ्या उकाराच्या चिन्हाला काय बोलायचं? उ. क उ कु, ख उ खू, ग उ गु, घ उ घू, च उ चू, छ उ छू, ज उ जू, झ उ झू, ट उ टू, ठ उ ठू, ड उ डू, ढ उ ढू, ण उ नु, त उ तू, थ उ थू, द उ दू, ध उ धू, न उ नु, प उ पू, फ उ फू, ब उ बू, भ उ भू, म उ मू, य उ यू, र उ रू, ल उ लू, व उ वू, श उ शू, श उ शू, स उ सू, ह उ हू, ळ उ ळू, श उ शू, ञ उ ञू.
हा गोड कोणता असतो?
आता आपण कु ते ज्ञू बोलूयात. कू खू गु घू अंगू, कू खू गु घू अंगू. गेल्या वेळेच्या व्हिडिओमध्ये मी तिथे डू म्हटलेलं आहे, तर तिथे काही जण ड पण बोलतात, पण ॲक्च्युली ड आणि हा ड याच्यामध्ये फरक आहे. जो ड असतो तो ड इथे चिन्ह दिलेला असतो, तो ॲक्च्युली वाङ्मयामधला ग आहे. ठीक आहे. तर कू खू गु घू उंगू, चू छू जू झू त्रू, चू छू जू झू त्रू, टू ठू do ढू नु, टू ठू do ढू नु, तू थू दू धू नु, तू थू दू धू नु, पू फू बू भू मू, पू फू बू भू मू, यू रू लू वू शू, you रू लू वू शू, शु सु हू ळू शू ज्ञू, शु सु हू ळू शू ज्ञू. धन्यवाद.